Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित. तर ह्या गणितामध्ये आपण क्षेत्रफळ हे 15वं प्रकरण चालू केलेलं आहे. त्यामध्ये आपण उदाहरण संग्रह 15.5 बघत आहोत. तर ह्या 15.5मध्ये त्यांनी हा जे भूखंड दिलेला आहे, खालील भूखंडाच्या आराखड्यावरून त्यांची क्षेत्रफळे काढा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि हे भूखंडाचं आपल्याला या पद्धतीनं ही आकृती दिलेली आहे. तर ही आकृती अशा पद्धतीनं आहे की यामध्ये आपल्याला हा त्रिकोण दिलेला आहे, हा चौकोन दिलेला आहे आणि हा सुद्धा त्रिकोण दिलेला आहे. परत हा एक त्रिकोण दिलेला आहे आणि हा एक त्रिकोण दिलेला आहे. या सर्वांची क्षेत्रफळे काढून आपल्याला सर्वांची बेरीज केल्यानंतर आपल्याला शेवटी या एकूण भूखंडाचे क्षेत्रफळ जे आहे तर हे एकूण भूखंडाचे क्षेत्रफळ आपण काढू शकतो. त्यामुळे सर्वात अगोदर त्यांनी जे काही आपल्याला या आराखड्यामध्ये या आकृतीमध्ये जे काही मापं दिलेले आहेत तर ते मापं आपण व्यवस्थितरित्या लिहून घेऊया. तर लांबी PA म्हणजेच लांबी PA ही जी लांबी दिलेली आहे ही किती दिलेली आहे, ही मीटरमध्ये दिलेली आहे. तर ही आहे 30 मीटर. PA 30 metre. लक्षात आली तुमच्या ही लांबी, ही किती आहे, 30 मीटर आहे. त्यानंतर लांबी QA, लांबी QA ही 50 मीटर दिलेली आहे. ह्या दोन दिल्या. त्यानंतर RC ही जी लांबी दिलेली ही जी उंची आहे समजा तर ही किती आहे, 25 मीटर आहे. त्यानंतर AB दिलेले आहे 30 मीटर आणि BT किती दिलेले, B आणि T, BT लांबी 30 मीटर दिलेली आहे. त्याचबरोबर CS ही लांबी दिलेली आहे 60 मीटर. तर ह्या सर्व मापाच्या आधारे आपण या भूखंडाचे क्षेत्रफळ काढणार आहोत. तर सुरुवातीला याच्यामध्ये आपण पहिला जो त्रिकोण आहे तर तो त्रिकोण आहे PQA, area of त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण PQA. हा जे त्रिकोण आहे तर याचं आपण सुरुवातीला क्षेत्रफळ काढून घेऊया. तर याचं क्षेत्रफळ काढण्यासाठी याचं सूत्र कोणतं आहे, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. तर याच्यामध्ये आपण या सूत्रामध्ये आपण टाकलं, या किमतीमध्ये टाकून देऊ आता आपण. आता 1/2 बरोबर गुणिले, आता पाया किती दिलेला आहे, ह्या त्रिकोणाचा जो पाया आहे तर हा त्रिकोणाचा पाया म्हणजेच PA गुणिले QA QA. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्या किमती ठेवायच्या आहेत. तर मग बघा 1/2 गुणिले PA, PA किती दिलेलं आहे 30 आणि QA किती दिलेलं आहे 50. अशा पद्धतीने आपण किमती ठेवल्या, 30 आणि 50 किंमत ठेवली. तर आता ह्यात हे जे दोन आहेत ह्या दोनला आपण या 30ला भाग देऊ शकतो. म्हणून बे एक बे, बे एक बे, बे पंचे 10, 15 पाचशे 75. मग आधी हे 15 आणि हे 50 या दोन्हीचा गुणाकार केला आपण, तर हा किती तो 15 पाचशे 75 आणि वरचा एक शून्य देऊन टाकला, तर हा 750 चौरस मीटर. मग चौकोन एरिया ऑफ त्रिकोण PQA, area of त्रिकोण PQA, त्रिकोण PQAचं क्षेत्रफळ किती आलं PQA याचं आलं 750 चौरस मीटर. आता एक आपल्याला मिळालेलं आहे. आता चौरसाच्या नंतर या चौरसाच्या आपल्या या त्रिकोणाच्या नंतर हा चौरस येतो. कोणता चौरस येतो? हा जो चौरस आहे तर ह्या चौरसाचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. QACR. तर मग इथं घेऊ आपण आता एरिया ऑफ चौकोन QACR. आता QACRचं आपल्याला काय करावं लागेल इथं, QACRचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. मग त्या क्षेत्रफळाच्या आधारे आपण प्रत्येकाचे स्वतंत्र क्षेत्रफळ काढणार आहोत आणि त्या क्षेत्रफळाची आपण बेरीज करणार आहोत. म्हणजे एकूण या आराखड्याचा, ह्या एकूण भूखंडाचा आपल्याला क्षेत्रफळ मिळून जाईल. तर याचं सूत्र 1/2 गुणिले समांतर बाजूच्या लांबीची बेरीज, समांतर बाजूच्या लांबीची बेरीज, लांबीची बेरीज अधिक गुणिले उंची. मग याच्यामध्ये आपण किमती ठेवत आहोत 1/2 गुणिले समांतर बाजू. आता याच्या जे समांतर बाजू आहेत, समांतर बाजूची <clears throat> बेरीज करायची अगोदर आणि त्याला गुणिले उंची. तर समांतर बाजू कोणती आहे मग आता 1 50, 50 अधिक 25 ह्या दोन या समांतर बाजू आहे गुणिले तर या समांतर बाजूची आपण बेरीज केल्याच्या नंतर याचे गुणिले उंची, उंची किती दिली आहे? उंची दिलेली आहे, उंची गुणिले 60, 60 ही उंची दिलेली आहे, गुणिले 60. मग आता बे एक अगोदर याची बेरीज करून घेऊ. हां, 1/2 गुणिले 75 गुणिले 60, 75 गुणिले बे एक बे, बे त्रिक 6 0. आता 30 आणि 75चा आपण गुणाकार केल्यानंतर हा गुणाकार येतो 2750, 2750. मग या चौरसाचं क्षेत्रफळ किती आलं? या चौरसाचे क्षेत्रफळ QACRचे क्षेत्रफळ, QRCAचे क्षेत्रफळ आले 2750 चौरस मीटर. QACRचे क्षेत्रफळ 2750 मीटर एवढं आलेलं आहे. तर त्यानंतर जे राहिलेला भाग आहे आपला तर तो आहे एरिया ऑफ त्रिकोण. या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढ, या चौरसाचे क्षेत्रफळ काढले. आता आपल्याला हा त्रिकोण जे आहे RCS, त्रिकोण RCS याचे क्षेत्रफळ काढावे लागेल. 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. मग 1/2 गुणिले आता याचा पाया जो आहे तर तो पाया आहे 25 गुणिले उंची, उंची 60, बे एक बे, बे त्रिक 6 0. तर 30 गुणिले 25 हा गुणाकार येतो 700, 25 त्रिक 75 म्हणजे 750. मग एरिया ऑफ त्रिकोण RCS चे क्षेत्रफळ आले 750 चौरस मीटर. तर आता हे दोन्ही भाग मिळाले आपल्याला, दोन्ही ह्याचे काढलं. तर आता आपल्याला ह्या त्रिकोणाचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल.
RCSचं क्षेत्रफळ काढलं. आता त्याच्यानंतर PBT हा त्रिकोण घ्यावा लागला आपल्याला. PBT area of त्रिकोण PBT. आता ह्या PBTचं आपण क्षेत्रफळ काढू. तर PBTचं क्षेत्रफळ काढत असताना PB लांबी PB गुणिले PB गुणिले BT गुणिले BT 1/2 गुणिले, तर आता 1/2 गुणिले PB किती दिलेलं आहे? PB 30 आणि 30 या दोन्हीची आपल्याला बेरीज करावी लागेल आणि बेरीज केल्याच्यानंतर ती किती? ती 60. 60 गुणिले आता BT किती दिलेलं आहे? 30. मग काय येईल इथं? बे एक बे, बेत्रिक 6 म्हणजे 30. 30. आता 30चा इथं फक्त आपल्याला काय करायचं आहे? फक्त वर्ग करायचा आहे. इथं 30चा वर्ग किती येतो मग? 30चा वर्ग येतो 900. म्हणजेच हा जे त्रिकोण PBT आहे, त्रिकोण PBT आहे, तर PBTचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे मग? PBTचं 900 चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ आलेलं आहे. आता आपल्याला सर्वांची काय करायची आहे? आता सर्व जे आपले हे क्षेत्रफळ आलेले आहेत तर ह्या सर्व क्षेत्रफळांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर मग आपण PBT, आता आपला एक त्रिकोण राहिलेला आहे, कोणता राहिलेला आहे आपला आता? BTS. BTS हा त्रिकोण आपला राहिलेला आहे. आता आपण BTS या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढू. BTS क्षेत्रफळासाठी आपल्याला काय करू, आता हे थोडासा भाग रिकामा करून घेऊ आणि BTSचे क्षेत्रफळ काढू आपण. एरिया ऑफ त्रिकोण BTS या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण काढून घेऊया. 1/2 गुणिले BS आणि गुणिले BT, BS आणि BS आणि BT. 1/2 गुणिले BS. तर BS किती दिलेलं आहे याच्यामध्ये? BS म्हणजे हा 30 आणि हा 60 म्हणजे 90 गुणिले BT, BT किती दिलेलं आहे? 30. बे एक बे, बेचोक 8, बेचोक 8, बे पंचे 10, 45 गुणिले 30, 45 गुणिले 30 यांचा आपण गुणाकार केल्याच्यानंतर हा गुणाकार येतो 1350, 1350. मग त्रिकोण BTS क्षेत्रफळ किती आलं? त्रिकोण BTS बरोबर 1350 चौरस मीटर. आता आपल्याला जे काही मापं दिलेले होते किंवा हे सर्वांचं जे हे लिहायचे होते आपल्याला क्षेत्रफळ प्रत्येकाचे स्वतंत्र, तर सर्वांची आता इथं आपण बेरीज करून घेऊ. मग भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ लिहा इथं, भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ बरोबर, भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ बरोबर एरिया ऑफ त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण PQA, PQA अधिक, नंतर आपण या चौकोनाचं क्षेत्रफळ काढलं बरोबर, अधिक चौकोन QACR अधिक एरिया ऑफ त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण RCS, RCS. त्याच्यानंतर त्रिकोण BTS, PBT, PBT, PBT. त्याच्यानंतर त्रिकोण BTS. या सर्वांची बेरीज केल्यानंतर, आपलं काय येतं? एकूण भूखंडाचे क्षेत्रफळ. मग पहिलं आलेलं आहे आपलं PQA, त्रिकोण PQA, त्रिकोण PQAचं किती आलेलं आहे? 750. 750च्या नंतर आहे आपलं 2200, 2250, 2250, 2250 नंतर 750, 750 नंतर 900, 900, 900 नंतर 1350. या सर्वांची बेरीज केल्यानंतर ही बेरीज आली 6000. म्हणून भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ, भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ, भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ बरोबर, भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ बरोबर 6000 चौरस मीटर. तर हे अशा पद्धतीनं आपण हे पहिलं उदाहरण बघितलेलं आहे. हे सर्वांची बेरीज केली आपण, सर्वांचे स्वतंत्र स्वतंत्र आपण प्रत्येकाचे क्षेत्रफळ काढले आणि त्याची एकूण ही बेरीज लिहिलेली आहे.